उद्यापासून सोयाबीनला बाजारभाव काढणार, सरकार करणार राज्यातून 18 लाख टन सोयाबीनची खरेदी. शेतकरी बंधूंनो, सोयाबीनचा हंगाम आता सुरू झाला असून शेतकरी सोयाबीन बाजार समित्यांमध्ये विकायला घेऊन येताना दिसत आहे. नमस्कार, मी वैभव नागवे पाटील. चांगल्या सोयाबीनला 4500 ते 5000 रुपयाच्या दरम्यान सर्वाधिक दर मिळतोय, तर लातूर, जालना, निलंगा, मेहकर, चिखली, बाबुळगाव या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला 6000 रुपयांपर्यंत दर मिळतोय. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी घडामोडी सोयाबीनच्या बाबतीत वाढलेल्या आहेत. देशांतर्गत मागणी आणि पुरवठ्याचं जर आपण गणित जर मांडलं तर सोयाबीनला यावर्षी चांगले भाव राहतील असा एक अंदाज आहे. कारण प्रमुख जे काही सोयाबीन उत्पादक राज्य आहेत, या राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीनला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फटका बसलाय आणि त्यामुळे सोयाबीनचं एकूण उत्पादन त्या ठिकाणी आता कमी झालंय. शिवाय सरकार देखील 18 लाख टन सोयाबीनची खरेदी करणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी दिली आहे. प्रक्रिया प्लांटमधून सुद्धा सोयाबीनला मागणी वाढलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती उद्यापासून सरकार सोयाबीन खरेदीसाठी नोंदणी सुरू करणार आहे आणि म्हणूनच उद्यापासून सोयाबीनच्या दरात मोठी हालचाल दिसू शकते असा एक अंदाज त्या ठिकाणी व्यक्त केला जातोय. आणि नेमकं याच पार्श्वभूमीवरती सोयाबीनला काय दर मिळू शकतात या संदर्भात व्हिडिओमध्ये आपण त्या ठिकाणी एक अपडेट त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी मित्र हो, राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आता दिलासा मिळालेला आहे, कारण केंद्र सरकारनं त्या ठिकाणी 18,50,000 टन सोयाबीन खरेदीला आता मंजुरी दिलेली आहे. त्यासाठी जवळपास 9860 कोटी रुपयांच्या खर्चाला देखील केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी हिरवा कंदील दाखवला आहे. तर मध्य प्रदेशातील 22 लाख टन सोयाबीनसाठी क्विंटलला 800 रुपये त्या ठिकाणी भाव फरक म्हणजे भावांतर योजनेच्या अंतर्गत हे पैसे त्या ठिकाणी आता देण्यात येणार आहे. आवश्यक आहे जेणेकरून तुम्हाला हमीभाव इतका दर तरी त्या ठिकाणी मिळेल आणि याच संदर्भातून किंवा याच्या माध्यमातून तुम्हाला सोयाबीनमध्ये त्या ठिकाणी थोडाफार नफा मिळून जाईल. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवाज.